maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
सौ रोहिणीताई प्रसाद रासकर यांच्या वाढदिवसानिमित्त 16, 17 व 18 फेब्रुवारी या 3 दिवशी Aadhaar smart card, Kisan card, Ayushman card, Abha card, e Shramik card या कार्ड्सपैकी कोणतेही एक कार्ड मोफत दिलं जाणार आहे. रोहिणी प्रसाद रासकर यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने वायफळ खर्च टाळून नागरिकांना लागणारे कागदपत्र हे मोफत देण्याचा उपक्रम राबवला आहे. आजमेरा या ठिकाणी हा उपक्रम आजपासून सुरू होत आहे. आज पहिल्याच दिवशी या उपक्रमाला नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे. आजपासून 3 दिवस चालणाऱ्या या उपक्रमामध्ये जवळपास हजारो नागरिक लाभ घेणार असल्याचं रोहिणी प्रसाद रासकर, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महिला ओबीसी अध्यक्ष, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. सगळ्यात पहिले मी माझी ओळख करून देते. मी रोहिणी प्रसाद रासकर, भारतीय जनता पार्टीची OBC महिला अध्यक्ष आहे मी पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्याची. आणि सर्वात पहिले मी एक सामाजिक कार्यकर्ते आहे. नेहमी दरवर्षीप्रमाणे मी वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असते. मागच्या वर्षी मी I checkup ठेवला होता, आरोग्य शिबिर ठेवलं होतं. महिलांचे आरोग्य हे सर्वात पहिले महत्त्वाचं आहे, त्यासाठी मी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. पण ह्या वर्षी मी ठरवलं की ज्या पेपरांची पूर्तता, म्हणजे जसं आभा कार्ड आहे, आयुष्यमान कार्ड आहे, ई श्रमिक कार्ड आहे, किसान कार्ड आहे, आधारचं स्मार्ट कार्ड आहे, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्यासाठी नागरिकांना सुविधा इथे उपलब्ध नव्हती. तर त्यासाठी मी सर्वात पहिले इथे रासकर ई सेवा केंद्र म्हणून मी माझ्या एरियात सर्वात पहिले एक महिन्यापूर्वी चालू केलं. आणि त्यानंतर सर्वात पहिले काय करावं म्हणून मी ज्येष्ठ नागरिक इथे ग्रुप भरपूर मोठ्या प्रमाणावर आहे, तसंच पब्लिकही भरपूर आहे, तर आपल्या वार्डासाठी मी नवीन काय करावं म्हणून सगळे वायफट खर्च टाळून मी नागरिकांसाठी आधारचं स्मार्ट कार्ड करून मिळेल, Abha card, Ayushman card, e Shramik card, Kisan card असे वेगवेगळे कार्ड आपण आता 16, 17, 18 असं 3 दिवस आपण उपलब्ध करून देत आहोत आणि त्याचे स्मार्ट कार्ड आपण बनवून देत आहोत. आज सकाळपासून भरपूर रिस्पॉन्स आहे. 200-300च्या वर पब्लिक आणि ज्येष्ठ नागरिक भरपूर प्रमाणात इथे येत आहेत, काढतायत आणि रविवार असल्यामुळे भरपूर लोकांनी इथं व्हिजिट पण दिली आहे. आणि आपण नागरिकांसाठी ज्या सुविधा करू शकू त्यासाठी मी नेहमी अग्रगण्य राहील. आणि तुमचे महाराष्ट्र न्यूजचे, maharashtra18 न्यूजचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझी नोंद घेऊन इथं मला भेटायला आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काय वाटतं, किती नागरिक या इथे भेट देतील?
हजारोनी येतील, कारण की मी परवाच बॅनर लावला आणि कालपासनंच, म्हणजे परवा रात्री बॅनर लावला आपण, कालपासनंच खूप मोठा प्रतिसाद आहे. भरपूर प्रमाणावर नागरिक इथं येत आहे, महिला तर येत आहे. महिलांसाठी तर माझं काम पहिल्यापासून आहेच, पण ज्येष्ठ नागरिक असू दे, कॉमन पब्लिक असू दे, तरुण मुलंही जे इथे खाली म्हाडाचं नवीन सोसायटी आहे तिथं राहायला आलेली आहे, DY पाटीलची वगैरे मुलं, त्यांचीही जी आधार लिंक करून घ्यायचं किंवा आधारचं स्मार्ट करायचं, खूप छोटी छोटी कामं आहेत, ती सर्व घेऊन ते येत आहे. आणि आपली 16, 17 आणि 18 असे 3 दिवस, म्हणजे 17ला माझा वाढदिवस आहे, तर 16, 17, 18 असे 3 दिवस आपण ही ऑफर ठेवली आहे. आणि इतर वेळेसही मी नेहमी नागरिकांसोबत राहील. इतर सुविधाही आपण इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.